नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Easyfoodrecipesmarathi चॅनलमध्ये. आज आपण खूपच सोपी अशी आणि झटपट होणारी आंबा बर्फीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एका नॉनस्टिक कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेतले आहे. आता यामध्ये 250 ग्रॅम खवा घालून घ्यायचा आहे. ही पूर्ण रेसिपी कमी गॅस ठेवूनच करायची आहे. येथे मी 5 ते 7 मिनिटे बारीक गॅसवर खवा छान परतून घेतला आहे. आता यामध्ये 3 ते 4 चमचे साखर घालून घ्यायची आहे. खवा आणि आंब्याचा रस दोन्हीसुद्धा गोड असल्यामुळे यामध्ये एवढी साखर पुरेशी होते. साखर घातल्यानंतर पुन्हा खवा मी छान परतवून घेत आहे. आता यामध्ये 3 चमचे मिल्क पावडर घालून घेतली आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर उपलब्ध नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालू शकते. मिल्क पावडर घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटे खवा चांगला परतवून घेतलेला आहे. हा खवा आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून बाजूला ठेवला आहे. याच कढईमध्ये आता 1 चमचा तूप घालून त्यामध्ये आंब्याचा रस घालून घ्यायचा आहे. आंब्याचा रस येथे मी मुद्दामच मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेतलेला नाही, कारण जेव्हा आपण आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतो त्यावेळी मिक्सरचे भांडे गरम होते आणि आंब्याचा रस लवकर काळा पडतो.
त्यामुळे येथे मी हातानेच आंब्याचा रस काढून घेतला आहे. अशा प्रकारे आंब्याचा रस कढईमध्ये शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये कमीत कमी पाण्याचा अंश राहील याकडे लक्ष द्यायचे आहे. आंब्याचा गर व्यवस्थित शिजवून झालेला आहे. आता यामध्ये आपण आधी काढून ठेवलेला खवा घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. खवा आणि आंब्याचा गर व्यवस्थित मिक्स होईल याकडे लक्ष द्यायचे आहे. पाहू शकता खव्याला किती सुंदर रंग आलेला आहे. आता यामध्ये चिमूटभर वेलची पूड घालून घेतली आहे. मिश्रणाचा अशा प्रकारे गोळा होईपर्यंत मिश्रण बारीक गॅसवर परतवून घ्यायचे आहे. आपले खव्याचे मिश्रण व्यवस्थित परतवून झालेले आहे. अशा प्रकारे तूप लावलेल्या ताटावर हे मिश्रण मी काढून घेतले आहे. चमच्याच्या मागच्या बाजूने सुद्धा तूप लावून अशा प्रकारे मिश्रण व्यवस्थित करून घ्यायचे आहे. मिश्रण गरम असतानाच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता आपण यावर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालून घेऊ शकतो. मी यावर केसर घालून घेत आहे. आता बाजूच्या कडा कट करून घेऊया. चारही बाजूच्या कडा इथे मी व्यवस्थित कट करून घेतल्या आहेत. आता आपण अशा प्रकारे बर्फी कट करून घेणार आहोत.
आता तुम्हाला वाटेल की ही बर्फी सेट होण्यासाठी किती वेळ लागतो. खव्याचे मिश्रण व्यवस्थित थंड झाले की ही बर्फी सेट होते. म्हणजेच साधारण एक तासभर तरी ही बर्फी व्यवस्थित सेट होण्यासाठी लागतो. आता अशा प्रकारे मस्त वड्या पाडून घेतलेल्या आहेत. मस्त अशा वड्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण एक धागा घेऊन अशा प्रकारे वड्यांखालून काढून घेणार आहोत. म्हणजे वड्या ताटाला चिकटलेल्या असतील तर त्या व्यवस्थितपणे उचलता येतील. अशा प्रकारे आपली खव्याची आंबा बर्फी तयार झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तसेच कमेंट करायला विसरू नका.